विधानसभेला सामोरे जाताना महायुतीतील मित्रपक्षांचा योग्य आदर राखला जाईल. मात्र भाजप कार्यकर्त्यावर कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ न देण्याचे ठरवण्यात आले आहे. महायुतीत भाजपने किती जागा लढवायच्या आणि मित्रपक्षांना किती जागा द्यायच्या हे ठरवण्याचे अधिकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहेत. कोर कमिटीच्या बैठकीत काल हा निर्णय घेण्यात आला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही अप्रिय निर्णयांना आणि बदलांना सामोरे जाण्यास तयार राहा, असे भाजप श्रेष्ठींनी कोर कमिटीच्या काल रात्री उशिरापर्यंत चाललेल्या बैठकीत स्पष्ट केल्याचे समजते. दरम्यान भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष राजेश लोणीकर यांनी मतदारसंघावर लक्ष द्यायचे आहे असे सांगत आपल्या पदाचा राजीनामा दिला. यावरून राजकीय चर्चांना उधाण आले आहे. अनुपम मोरे यांना भाजप युवा मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून नेमण्यात आले आहे. हा बदल फक्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चापुरताच आहे की त्यातून अन्य पदाधिकाऱ्यांनाही काही संदेश द्यायचा आहे, अशी चर्चाही सुरू झाली आहे. केंद्रीय मंत्री, महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव, पियुष गोयल, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे यांच्या उपस्थितीत झालेल्या या बैठकीत प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांनी राज्यातील परिस्थितीचा, संघटनात्मक कामाचा आढावा सादर केला. आज भाजपचे आमदार असलेल्या 105 मतदारसंघातील मतदार वाढ, बूथ रचना यांचा सविस्तर आढावा या बैठकीत घेण्यात येणार आहे. राष्ट्रीय स्तरावरून संघटन मंत्री BL Santosh स्वतः लक्ष ठेवून आहेत.